नमस्कार, माझे नाव विलास भानुदास सुर्वे आहे. मी जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव या शाळेत शिकतो. मी आठवीमध्ये आहे. आमच्या शाळेत एक ग्रंथालय खुललेले आहे. त्या ग्रंथालयातून मी भारताच्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पुस्तक वाचाय घेतलेले आहे. मी हे जे पुस्तक वाचले, थोडक्यात तुम्हाला माहिती सांगणार आहे. याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे छोटे छोटे संवाद आहेत आणि मी आता या पुस्तकाविषयी माहिती सांगायला सुरुवात करत आहे. या पुस्तकात मी वाचलेले आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891मध्ये इंदूर जवळील महू गावी येथे झाला होता. जेव्हा त्यांचा जन्म झाला तेव्हा त्यांच्या आईला बाराचे ठोके पडले होते आणि त्यांचे वडील हे एक फौजेमध्ये सुभेदार होते. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पहिले आडनाव हे आंबावडेकर होते, कारण ते आंबावडे या गावात राहत होते. ते आंबावडे या गावात राहत होते. आणि मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिकायला शाळेत जात जात तेव्हा त्यांचे एक चाहते गुरुजी होते. त्यांचे नाव आंबेडकर गुरुजी असे होते. त्या आंबेडकर गुरुजींना बाबासाहेब खूप आवडत, म्हणून त्यांनी त्या बाबासाहेब आंबावडेकराचं नाव च्या जागी बाबासाहेब आंबेडकर असे नाव केले होते. बाबासाहेब आंबेडकर असे केले होते. आणि जेव्हा बाबासाहेब आंबेडकर जेव्हा शाळेत जात जात तेव्हा तिथून त्यांचे घर खूप दूर होते. म्हणून त्यांचे जे आंबेडकर गुरुजी होते ते त्यांची भाकर आणत, पण ते अस्पृश्य होते म्हणून त्यांना लांबूनच भाकर देत टाकत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भगवान बुद्ध हे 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 आवडत, कारण बुद्ध हे विज्ञानवादी होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे तीनच गुरुजी होते. पहिले गुरु म्हणजे भगवान बुद्ध. भगवान बुद्ध त्याला फार आवडत असे, कारण बुद्ध धर्म हा एक चांगला धर्म आहे. आणि दुसरे गुरु म्हणजे गुरु कबीरदास. गुरु कबीरदास हे हिंदू हिंदूमध्ये असताना हिंदू त्यांना मुस्लिम म्हणत आणि मुस्लिममध्ये जेव्हा गुरु कबीरदास जात तेव्हा मुस्लिम त्यांना हिंदू म्हणत. ते स्वतः कोष्टी म्हणजेच जुलाहा होते, स्वतःला जुलाहा म्हणत. आणि त्यांचे तिसरे गुरु म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले. महात्मा ज्योतिबा फुले हे त्यांचे तिसरे गुरु होते. त्यांनी अस्पृश्यासाठी बरेचसे सत्याग्रह केलेले आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पण सत्याग्रह केलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विवाह अवघ्या 16व्या वर्षी झाला होता आणि त्यांच्या पत्नीचे नाव म्हणजेच रमाबाई यांचा हे तेव्हा 9 वर्षाचे होते आणि 9 वर्षाचे होते आणि त्यांची एक त्यांनी सत्याग्रह केला, चवदार तळ्याचा सत्याग्रह केला होता. चवदार तळ्याचा सत्याग्रह हे 1927मध्ये त्यांनी केला होता. तिथे त्यांना तळ्यावरचे पाणी मिळत नव्हते. महाराच्या जागी ते मोठे स्पृश्य जातीचे लोक गाई गुरांना पाणी देत असे आणि ते महारांना पाणी देत नसे, म्हणून त्यांनी सत्याग्रह केला होता. आणि त्यानंतर त्यांनी काळ्या रामाचे एक पवित्र मंदिर होते. हिंदू धर्मातला एक पवित्र पवित्र मंदिर होता. त्या पवित्र मंदिर होता आणि पवित्र मंदिर होता. त्यांनी या काळ्या रामाच्या पवित्र मंदिराला 1930मध्ये त्यांना हा सत्याग्रह केला होता. जवळजवळ तो सत्याग्रह 6 वर्ष चालला होता. त्यानंतर त्यांनी अंबाबाईच्या एका पुरातन मंदिराला हे त्यांनी सत्याग्रह केला होता आणि तेही मंदिर त्यांच्यासाठी खुले झाले होते. त्यांचा मृत्यू 6 डिसेंबर 1956 रोजी झाला. धन्यवाद.